श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार यंदा हरतालिका तृतीया 26 ऑगस्ट 2025 रोजी साजरी केली जाईल. ही हरतालिका यंदा खूप खास आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी तुमच्या राशीनुसार साडी परिधान करणे देखील खूप फायदेशीर आहे. यामुळे घरगुती कलह, कुंडली दोषाचा प्रभाव कमी होतो, तसेच अखंड सौभाग्याचा आशीर्वाद शिवपार्वतीकडून मिळतो. आज या व्हिडिओमध्ये तुमच्या राशीनुसार तसंच तुमच्या जन्मतारखेवरून तुम्ही कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि अशा कोणत्या 3 रंगाच्या अशुभ साड्या तुम्हाला चुकूनही नेसायच्या नाहीत, तसंच बांगड्यांचे कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदा हरतालिका ही 26 ऑगस्ट 2025 रोजी आहे. या दिवशी महिला मातीपासून मूर्ती बनवून भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. यासोबतच पतीची प्रगती आणि आनंदी प्रेम जीवनाची शक्यता देखील वाढते. याशिवाय धार्मिक ग्रंथामध्ये देखील या उपवासाचा महिमा सांगितला आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्ण 16 अलंकारासह हरतालिका व्रत कथा पाठ करणे खूप फायदेशीर आहे. यामुळे प्रेम जीवनामध्ये विश्वास आणि परस्पर समजूतदारपणा वाढतो. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. हरतालिकेच्या दिवशी आवर्जून आपण साडी नेसतो. कुमारिका मुली देखील आवडीने या दिवशी साडी नेसून पूजा करतात. यामुळे आयुष्यामध्ये सुखसमृद्धी तर येतेच, पण विवाहित महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. त्याचबरोबर जर आपण जन्मतारखेनुसार जर शुभ रंगाची निवड केली तर अजूनच आपल्याला त्याचा लाभ होईल. तर पहा, हे जे शुभ रंग मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते तुम्ही नेसू शकता. त्याचबरोबर तुमच्या जन्मतारखेनुसार जी साडी नेसायची आहे त्याचा चार्ट देखील मी देणार आहे आणि कोणते असे 3 शुभ रंग तुम्हाला या दिवशी चुकूनही नेसायचे नाहीत ते देखील शेअर करणार आहे. तर पहा, सगळ्यात पहिला रंग जो तुम्हाला हरतालिका व्रताची पूजा करताना नेसायचा आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा अखंड सौभाग्य प्रदान करतो. हिरवा रंग निसर्गाशी संबंधित आहे. त्याचबरोबर हिरवा रंग नेसल्याने कुंडलीतील बुधाची स्थिती मजबूत होते असं मानतात आणि आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. म्हणूनच तुम्ही या दिवशी हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. त्या पुढचा रंग जो तुम्ही हरतालिकेच्या पूजेदरम्यान नेसू शकता तो म्हणजे लाल रंग, या दिवशी तुम्ही लाल रंगाची साडी नेसावी. हा रंग सौभाग्याचा रंग मानला जात असल्याने या दिवशी लाल रंग परिधान करणे तुमच्यासाठी खूप शुभ ठरेल आणि तुम्हाला लाल रंग परिधान करून ही पूजा केल्याने तुम्हाला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देखील लाभेल. त्यापुढचा रंग म्हणजे गुलाबी रंग. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये प्रेम तर वाढतेच, शिवाय जोडीदारासोबतचे नाते देखील अधिक घट्ट होऊ शकते. म्हणूनच गुलाबी रंगाची साडी तुम्ही हरतालिकेच्या व्रताच्या पूजेदरम्यान नेसायची आहे. त्यानंतरचा शुभ रंग जो तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी नेसून पूजा केल्याने सौभाग्य वाढेल आणि आयुष्यामध्ये तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला लाभेल, तर तो रंग म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग हा आपला गुरुग्रह मजबूत करत असतो. पिवळ्या रंगाची साडी नेसल्याने आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद लाभतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. त्यानंतर बघा, या दिवशी जर तुम्ही जांभळ्या रंगाची साडी नेसली तर ती देखील खूप शुभ मानली जाते. यामुळे तुमच्या नात्यातील कटुता दूर होते, वैवाहिक समस्या दूर होतात, म्हणून तुम्ही जांभळ्या रंगाची साडी देखील नेसू शकता. त्या पुढचा रंग जो शुभ मानला जातो तो तुमच्याकडे असेल तर तुम्ही नेसू शकता, तो रंग म्हणजे चंदेरी रंग. या दिवशी चंदेरी रंगाची साडी नेसल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुखशांती येईल अशी मान्यता आहे. तसंच तुम्ही सोनेरी म्हणजेच गोल्डन रंगाची साडी जर असेल तर ती देखील नेसू शकता. गोल्डन, सिल्वर म्हणजेच चंदेरी किंवा सोनेरी रंगाची साडी कोणत्याही पूजेमध्ये, शुभकार्यामध्ये नेसणं अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर हे जे शुभ रंग मी शेअर केले त्याच्या छटा देखील तुम्ही नेसू शकता, ज्यामध्ये हिरव्या रंगाच्या छटेमध्ये पोपटी रंग असेल, मोरपंखी असेल, यासारखे रंग नेसू शकता. गुलाबी रंगामध्ये जर राणी कलर असेल तर राणी कलरची साडी तुम्ही नेसू शकता. चिंतामणी तसंच रामा कलर हे साडीचे रंग देखील शुभ मानले जातात. तर या काही शुभ रंगाच्या साड्या तुम्हाला नेसायच्या आहेत आणि त्यांच्या लाईट किंवा डार्क शेडमधल्या साड्या देखील तुम्ही नेसू शकता. त्याचबरोबर तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्ही अशी कोणती साडी निवडावी त्याचा एक चार्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. या चार्टमध्ये तुमची जी कोणती जन्मतारीख आहे त्या जन्मतारखेनुसार तुम्हाला जे रंग नेसायचे आहेत ते रंग दिलेले आहेत. त्यापैकी कोणताही एक रंग तुम्ही निवडू शकता. तर स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे ते रंग तुम्हाला तुमच्या जन्मतारखेनुसार निवडायचे आहेत आणि हे शुभ रंग जर तुम्ही नेसले ना तर तुम्हाला तुमच्या पूजेचं संपूर्ण फळ मिळेल, शिवपार्वतीचे आशीर्वाद मिळतील आणि त्या त्या रंगाचे शुभ परिणाम हे आपल्या आयुष्यावरती होत असतात. तर इथे स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे तुमची जी कोणती जन्मतारीख असेल 1 तारीख ते 31 तारखेच्या दरम्यान, तर त्या तारखेनुसार तुम्हाला हे स्क्रीनवरती दिसत असलेल्या शुभ रंगाची साडी जी आहे ती निवडायची आहे आणि तीच साडी तुम्हाला नेसायची आहे. बघा, अशा शुभ रंगाचे साड्या तुम्ही नेसू शकता. त्याचबरोबर आपण जेव्हा साडी नेसतो त्यावेळेस आपण मॅचिंग रंगाच्या बांगड्या देखील घालतो हातामध्ये, पण ह्या बांगड्या ज्या आहेत त्या काचेच्या असाव्यात हे लक्षात घ्यायचं आहे. तसंच तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी एक एक तरी हिरव्या रंगाची काचेची बांगडी हातामध्ये घालायची आहे.
तुम्ही लाल रंगाची साडी नेसली असेल तरी देखील किंवा कुठलाही रंग नेसला असेल तरी देखील एक एक काचेची हिरव्या रंगाची बांगडी तुमच्या हातामध्ये पूजेदरम्यान असावी. आता कोणते असे अशुभ रंग आहेत जे आपल्याला पूजेदरम्यान टाळायचे आहेत? तर सगळ्यात पहिला रंग जो कोणत्याही शुभकार्यामध्ये पूजेमध्ये नेसला जात नाही किंवा घातला जात नाही तो रंग म्हणजे काळा रंग. काळा रंग हा अशुभ मानला जातो, त्याचे नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावरती पडत असतात. मकर संक्रांती वगळता आपण कोणत्याही शुभकार्यामध्ये काळ्या रंगाची साडीही नेसत नाही, म्हणून या पूजेदरम्यान देखील आपल्याला काळा रंग जो आहे तो टाळायचा आहे. काळ्या रंगाचे फुलं असलेली, काळ्या रंगाची बॉर्डर असलेली साडी देखील चालत नाही. तुम्ही म्हणाल की हिरव्या रंगाची साडी आहे आणि काठ तिचे काळे आहेत, असं देखील तुम्हाला करायचं नाही, ही चूक तुम्हाला करायची नाही. त्यानंतरचा पुढचा रंग म्हणजे बघा डार्क निळा रंग असतो. आता निळ्या रंगामध्ये अनेक छटा आहेत, पण काळसर निळा जो रंग असतो तो रंग देखील तुम्हाला पूजेदरम्यान चुकूनही नेसायचा नाही. तसंच या रंगाच्या म्हणजेच काळ्या डार्क निळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाही. त्याचबरोबर बघा पांढरा रंग महादेवांना कितीही प्रिय असला तरी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे ती हरतालिकेच्या पूजेदरम्यान नेसू नये. पांढरा रंग जरी तुम्ही नेसला असला तरी तुम्ही त्या पांढऱ्या रंगामध्ये दुसरे रंग असावेत, जसं की लाल रंगाचे काठ असावेत किंवा हिरवा रंग त्यामध्ये असावा, अशी पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. पण पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या तुम्हाला हरतालिकेच्या पूजेच्या दरम्यान हातामध्ये घालायच्या नाहीत. त्याचबरोबर तुम्ही लाखीचा चुडा देखील घालू शकता. लाखीचा चुडा जो आहे तो कोणत्याही पूजेमध्ये, कोणत्याही शुभकार्यामध्ये हातामध्ये घालणं शुभ मानलं जातं. तुम्ही कुमारिका असाल किंवा तुम्ही विवाहित असाल तरी देखील तुम्ही हातामध्ये बांगड्या घालूनच पूजा करायची आहे. मी कुमारिका आहे मग मी साडी नेसू का किंवा मी हातामध्ये बांगड्या घालू का? तुम्ही कुमारिका असाल, ड्रेस घातला तरी चालेल, पण डोक्यावरती ओढणी असावी आणि हातामध्ये बांगड्या असाव्यात. एक एक तरी काचेची बांगडी तुम्हाला हातात घालायची आहे. बांगड्यांप्रमाणे टिकल्यांचे देखील नियम आहे. टिकली निवडत असताना आपण मॅचिंग टिकली लावतो. टिकली मॅचिंग असली तरी चालेल, पण सांगितलेल्या अशुभ रंगापैकी नसावी. म्हणजे काळ्या रंगाची टिकली किंवा काळपट अशी जी मरून कलरची असते टिकली, तशी टिकली तुम्हाला पूजेदरम्यान चुकूनही कपाळी लावायची नाही. कपाळी कुंकू तुम्हाला लावायचंच आहे, तसंच टिकली देखील असावी आणि हातामध्ये बांगडी असावी. तर या काही नियमांचं पालन करून तुम्हाला हरतालिकेची पूजा जी आहे ती करायची आहे आणि हे शुभ रंग तुम्हाला पूजेदरम्यान नेसायचे आहेत. तर चला, अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. श्री स्वामी समर्थ.